उकडलेलं अंडं घेतलं आहे, ते सोलून घेऊया आणि त्याच्या स्लाईस करूया गोल गोल. ब्रेड, अमूल बटर घेतलेलं आहे, ब्रेडच्या स्लाईसला लावूया आणि त्याच्यावरती अंड्याच्या स्लाईस लावूया. ते लसणीची चटणी आहे ती घालूया थोडी. दुसऱ्या स्लाईसला पुन्हा अमूल बटर लावून त्याच्यावरती चीज स्लाईस घालायची. कांदा टॅमॅटोच्या स्लाईस करून घेऊया. चीजवरती पुन्हा एक तिसरी स्लाईस घालूया, त्याच्यावरती बटर लावून टोमॅटो सॉस लावूया आणि ते चीज स्लाईसवरती ठेवून देऊया. कांदा टॅमॅटो लावून घेऊया. चवीनुसार मीठ, काळी मिरी पावडर घालूया आणि पुन्हा वरती एक चौथी स्लाईस बटर लावून घेऊया. वरून पण त्याला बटर लावूया. गॅसवर तवा ठेवला आहे, थोडं बटर लावून जे सँडविच तयार केलं की ते दोन्ही साईडनी झाकण ठेवून मस्त असं खरपूस असं भाजून घेऊया. मस्त तयार झालेलं आहे सँडविच, बघू शकताय. मस्त अगदी चीज, टॅमॅटो, अंडं असं छान दिसतंय. तीन लेअरवालं सँडविच तयार आहे. एन्जॉय.